सोबत फार बऱ्याच काळानंतर जे अतिथी आहेत, महनीय अतिथी माननीय doctor Sanjay Apranti, I P S, सेवानिवृत्त I P S अधिकारी, त्यांनी वेळेच्या पूर्वीच राजीनामा दिला आणि ब्रिटनमध्ये त्यांनी अली मोठ्या प्रमाणात आणखी आपलं शिक्षण अजूनही चालू ठेवलेलं आहे. सायकोलॉजी पासून मानसशास्त्रापासून तर कायद्यापर्यंत सर्व ज्ञानशाखांना ते आंतरराष्ट्रीय विद्यापीठातून प्राप्त करता आहेत. असं व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे पोलीस सेवेचा अनुभव आहे, शासन प्रशासनाचा अनुभव तर आहेच, परंतु राजकीय दृष्ट्या गेली पंधरा वर्षे ते सक्रिय आहेत. यापूर्वी त्यांनी दोन वेळा निवडणुकाही लढवलेल्या आहेत आणि सध्या राजकीय भूमिका घेऊन ते आहेत. अशा वेळी रोहित वेमुला प्रकरणामध्ये, रोहित वेमुला आत्महत्या प्रकरण जे देशामध्ये गाजलं आणि या आत्महत्या प्रकरणाच्या अनुषंगानं ऐन निवडणुकीच्या काळात, ज्या काळामध्ये उत्तर भारत किंवा हिंदी बेल्ट जो आपण म्हणतो अशा हिंदी पट्ट्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका अतिशय शिगेवर पोहोचलेल्या आहेत, अशा वेळी रोहित वेमुला आत्महत्या प्रकरण बंद करणं आणि त्याला तो दलित नसल्यामुळं त्याने स्वतःच आत्महत्या केली निराशापोटी, अशा प्रकारचा निष्कर्ष लावून ते बंद करणं, याचा नेमका काय अर्थ आहे? आणि ज्या हैदराबाद पोलिसांनी हे केलेलं आहे तेलंगणामध्ये, त्या तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि यामध्ये संशयित म्हणून ज्यांची नावं होती त्यामध्ये भाजपच्या सध्याच्या मंत्री स्मृती इराणी यांचं देखील नाव होतं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामागे काही राजकारण आहे का, या सगळ्यांचा अर्थ आपण जाणून घेऊया माननीय डॉक्टर संजय अपरांती सरांकडून. सर, आपलं सर्वप्रथम थ्री वेज मीडियामध्ये पुन्हा एकदा स्वागत.
जय भीम.
जय भीम. सर, रोहित वेमुला आत्महत्या प्रकरण जे दोन हजार सोळा मध्ये झालं, देशभरात गाजलं, सहा आठ वर्ष झाली त्या आत्महत्या प्रकरणाला. आठ वर्षामध्ये कोणतीही गोष्ट समोर आली नाही आणि काल मात्र तेलंगणा पोलिसांनी की रोहित वेमुलाच्या जातीचे दाखले हे बनावट आहेत असं सांगत तो दलित नसल्यानं त्यांनी निराशेपोटी आत्महत्या केली असं आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं. एका बाजूला नवनीत राणांच्या सारख्या म्हणजे त्यांचा जातीच्या दाखल्याचा प्रश्न असताना ऐन निवडणुकीच्या वेळेस निर्णय येतो आणि वेमुलाच्या जातीच्या दाखल्यासंदर्भात ऐन निवडणुकीच्या वेळेस संशय व्यक्त होतो. नेमका या सगळ्या प्रकरणाचा एक प्राथमिक अर्थ आपल्या दृष्टीने काय आहे?
प्राथमिक अर्थ हा आहे की देशामध्ये जातीयवाद फक्त अनौपचारिक पद्धतीने चालू नसून प्रत्यक्ष सरकारही त्या जातीयवादी प्रवृत्तींना त्यांच्या पाठीशी उभं राहून ते जातीयवादी असल्याचा निर्वाळा आपल्याला या निकालातून मिळालेला आहे. ते सरकार काँग्रेसचं आहे की केंद्रातलं बीजेपीचं आहे माझ्यासाठी हे महत्वाचं नाही. ही माणसं जातीयवादी आहेत.
यांच्या डोक्यातून जातीचं खूळ जात नाही. बाबासाहेबांनी म्हटलं की जातीभेदाच्या बाबत कुठलीही मवाळ भूमिका न घेता बाबासाहेब आंबेडकर म्हटले ॲनिहिलेशन ऑफ कास्ट. राष्ट्रीय पातळीवर, जागतिक पातळीवरती जरी तुम्ही बघितलं तर तिथे ॲनिहिलेशन नाही आहे, तर ते जातीयवादाचे कुठलेही प्रकार घडू नये, झाले तर त्यांना शिक्षा दिली जाईल. पण मुळात जात नष्ट करणे, जसं आपण म्हणतो जात की जी कधीच जात नाही. आता यामध्ये त्यावेळेच्या मंत्री महोदया स्मृती इराणी इतकंच नाही तर त्यावेळेचे व्यंकय्या नायडू, कारण त्यावेळेचे ते उपराष्ट्रपती होते आणि त्यांनी पाठीशी घातलं होतं, कारण त्यांच्याच कम्मा कम्युनिटीचा माणूस होता तिथला व्हाईस चान्सलर हैदराबाद युनिव्हर्सिटीचा, आणि त्याला पाठीशी घालून तुम्हाला जर आठवत असेल की त्यानंतर तिथे जेव्हा पदवीदान समारंभ झाला होता तेव्हा या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी, मला त्या विद्यार्थ्याचं नाव आठवत नाही, कदाचित तोच प्रशांत दोंथा असेल, ज्याने ते सर्टिफिकेट व्हाईस चान्सलरच्या हस्ते घेण्याचं नाकारलं. हा पुरावा आहे, कारण आपल्याला कोर्टात जावं लागेल आता. पोलिसांनी जो काही निर्वाळा दिलेला आहे की रोहित वेमुला दलित नाही, हा निर्वाळा पोलिसांनी कशाच्या आधारे दिला? कारण त्याची जातच मुळामध्ये वेडारा कास्ट जी आहे ती दलित म्हणून गणली गेलेली आहे. हे इतकं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ शुद्ध आणि निर्विवाद आहे, यावरती वाद असण्याचं काही कारणच नाही. आपण काय म्हणतो, fault lies with the law or fault lies with the fact. Fault lies with the fact. लॉचा जर प्रकार असता तर आपण त्याच्यावर चर्चा केली असती. हा प्रकार कायद्याशी संबंधित नाहीये, वस्तुस्थितीशी संबंधित आहे. आपल्याला फक्त कोर्टामध्ये जाऊन कदाचित प्रशांतच त्याने पुढाकार घ्यावा लागेल. हे प्रकरण हैदराबादच्या किंवा अगदी लोकल पातळीवरती हायकोर्टात गेलं तर तिथे प्रश्न विचारला जाईल की तुम्ही सुप्रीम कोर्टात गेलं तर प्रश्न विचारला जाईल की तुम्ही हायकोर्टात गेला होतात का. पहिल्यांदा तर आपल्याला त्या पोलीस ठाण्यामध्ये आपलं तक्रार नोंदवावी लागेल आणि ही तक्रार नोंदवताना गच्चीबावली पोलीस जे आहे म्हणजे सायबराबाद पोलीस कमिशनरेट, त्या सायबराबाद पोलीस कमिशनरेट मधल्या गच्चीबावली पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला अगदी रीतसर पहिल्यांदा या सगळ्या पोलिसांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची तक्रार नोंदवावी लागेल आणि त्यानंतर मग आपल्याला तिकडच्या हायकोर्टात जाऊन याविषयीचा दावा दाखल करावा लागेल. आणि तो दावा दाखल करताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोनशे सव्वीस जे आर्टिकल आहे, अनुच्छेद आहे, हायकोर्टासाठी दोनशे सव्वीस, सुप्रीम कोर्टासाठी बत्तीस, ज्याला बाबासाहेब म्हटले corner stone of the constitution. आपल्याला रिट पिटिशन दाखल करून त्यामध्ये रिट ऑफ मॅन्डमस आणावं लागेल, त्यांच्याकडून सूचना आणावी लागेल हायकोर्टामध्ये दोनशे सव्वीस खाली दाखल करून पोलिसांसाठी, कमिशनरसाठी, की ही जात जी आहे ही शेड्यूल्ड कास्टमध्ये येते, हे पहिल्यांदा मान्य करा आणि त्यानंतरच तुमच्या सर्टिफिकेटवरती आम्ही भाष्य करू. त्यामुळे हे it is it lies with the fact, fact check करावं लागणार आहे आपल्याला.
बिलकुल
मग त्या फॅक्ट चेकवरती जरी हायकोर्टाच्या आधिपत्याखाली, नियंत्रणाखाली किंवा सुपरविजन खाली जर कमिटी नेमण्यात आली, कारण हा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आहे, ही दलित वर्गाची अस्मिता आहे, हा ही आत्महत्या नाहीये.
बिलकुल बिलकुल अगदी
आपण त्याला त्यावेळेला, तुम्हाला आठवत असेल, मी नाशकामध्ये सुद्धा आंदोलन केलं होतं, माझ्या नेतृत्वाखाली आम्ही धरणं देऊन बसलो होतो आणि त्यावेळेला आम्ही हे म्हटलं होतं की हा इन्स्टिट्यूशनलाइज्ड मर्डर आहे.
हो बिलकुल बिलकुल
This is not suicide, please don't call it a suicide, it is institutionalized murder. तर त्यामुळे त्याविषयीच त्या काळातलं सगळं जगभरातलं वातावरण जिथे ढवळून निघालं होतं, तिथे गच्चीबावली पोलीस स्टेशन कोण हो, किस झाड़ की मूली, इनको क्या हक होता है इसके बारे में सर्टिफिकेट देने का?
बिलकुल बिलकुल
ये होते कौन है सर्टिफिकेट देने वाले, इनके लोकस स्टैंड क्या है? हमको इस बात को चैलेंज करना पड़ेगा हाईकोर्ट में.
हम्म हम्म बिलकुल बिलकुल. म्हणजे रोहित वेमुलांचे बंधू जे आहेत प्रशांत वेमुला यांनी ती भूमिका जाहीर केली आहे की आम्ही या संदर्भात पुन्हा अपिलात जाऊ, आम्ही कोर्टात जाऊ, या संदर्भामधल्या ज्या पुढच्या कारवाई त्या आम्ही करू. परंतु हा जो निर्णय आहे म्हणजे समजा ही केस बंद करायची होती, कदाचित आणखी एक महिन्यानंतर लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर जरी हे केलं असतं तरी त्याच्यात फार बिघडलं नसतं. ऐन निवडणुकीच्या काळात या सगळ्या गोष्टी करण्यामागचा मग नेमका अर्थ आपण काय घ्यायचा आता? हा केवळ एक योगायोग आहे की राजकीय आहे? प्रशासन, पोलीस प्रशासन याच्यामध्ये काही राजकारण करू पाहतंय का? नेमकं काय आहे?
हा प्रकार त्यांनी आता करण्यामागचं कारण माझ्यासाठी स्वच्छ स्पष्ट आहे. त्यांना या प्रकरणाला महत्व द्यायचं नाही, हा फाईलचा विषय असं त्यांचं म्हणणं आहे की हे एवढा कागद आता द्या, नंतर महिन्याभरानंतर द्या, या कागदाला महत्व नाही. माझं त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे.
या कागदाला महत्व आहे. अहो, पहिली गोष्ट, हा कागद देणारे तुम्ही कोण? भारतातल्या जाती तुम्ही ठरवल्या का? कोणती जात शेड्यूल कास्टमध्ये येते, कोणती शेड्यूल ट्राईबमध्ये येते, कोणतं ओबीसी येतं, हे गच्चीबावली पोलीस स्टेशन ठरवू शकत नाही आणि सायबराबाद पोलीस कमिशनरेट तर अजिबात ठरवू शकत नाही. आपण फक्त गच्चीबावलीच्या त्या पोलीस इन्स्पेक्टरची गच्ची नका पकडू, सायबराबाद पोलीस कमिशनर जो आहे त्याची गच्ची पकडा. आपलं चुकतं, आपण फार खालच्या माणसाला पकडतो. त्या सायबराबाद पोलीस कमिशनरेटच्या कार्यालयावरती मोर्चा जाणं ही सध्याची मागणी आहे, ही सध्याची जनतेची मागणी आहे. मी नाशिकमध्ये आहे पण माझी सुद्धा ही मागणी आहे. त्यांनी जर मला बोलवलं तर मीही त्या मोर्चामध्ये सामील होईल. सायदराबाद सायबराबादलाच नुसता मोर्चा जाऊ नये, तर हा मोर्चा तिथल्या मंत्रालयावर जाणं सुद्धा गरजेचं आहे. सरकार काँग्रेसचं आहे की बीजेपीचं आहे आम्हाला देणं घेणं नाही. जातीयवादी सगळ्यांमध्ये आहेत आणि जिथे जिथे जातीयवादी डोकं काढतील, वरती करतील, त्यांचं मुंडकं छाटण्याचं आमचं काम आहे आणि ते आम्ही करणार आहोत. फक्त आमचा लढा मात्र वैचारिक पद्धतीने असणार आहे आणि त्या लढ्यामध्ये जर रोहित वेमुलाला न्याय मिळाला नाही तर मी म्हणतो डॉक्टर संजय अपरांती या माणसाला न्याय मिळालेला नाही. आणि हे प्रश्न आम्ही तसे विझू देणार नाही. हे मुद्दाम करण्यात आलेलं आहे, हे खोडसाळपणाचा प्रकार आहे आणि हा दाखवून देण्याचा प्रकार आहे की we don't care for you. म्हणून तर आपण सातत्याने म्हणतो की अरे यांच्या पदरामध्ये यांना सत्तेत येऊ देऊ नका, त्यासाठी जागे व्हा आणि यांना समूळ नष्ट करायचे जर असतील आपल्याला, जे डॉक्टर बाबासाहेबांनी यांना फ्रिंजवरती ढकलले, ज्यांना कडेला ढकलले, ते आता पुन्हा केंद्रात आलेले आहेत, पुन्हा राज्यांमध्ये आलेले आहेत. कोण पक्ष नाही म्हणत आहे मी, जातीयवादी. त्यामुळे या जातीयवाद्यांचा बिमोड करणं हे आपलं सगळ्यात महत्वाचं कर्तव्य. आणि आपण इलेक्शन आहेत की नाहीत, इलेक्शन गेले चुलीत, आपण ते कर्तव्य पार पाडूया.
हॅलो, हा सर, आवाज येतोय माझा?
हो, मला येतो आवाज.
हो हो, थोडासा व्यत्यय झाला होता.
बरोबर. तर त्यामुळे
सर, आता
हो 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 बिलकुल.
मला जे म्हणायचं होतं ते मी कंटिन्यू करत आहे.
हो हो बिलकुल बिलकुल.
मध्ये थोडंसं ब्रेक झालं, त्यासाठी आपण प्रेक्षकांची माफी मागूया.
हो बिलकुल बिलकुल सर, बिलकुल.
ते कास्ट सर्टिफिकेट देण्याचं काम जे आहे ते रेव्हेन्यू कमिशनर आहे का रेव्हेन्यूचं आहे, कलेक्टोरेटचं आहे आणि त्यांनी त्याची कास्ट वेडारा कास्ट जी बॅकवर्ड क्लास ए या कॅटेगरीमध्ये येते, त्यामुळे ते निर्विवाद सत्य आहे. आपल्याला हे सत्य फक्त दोनशे सव्वीस रिट पिटिशनच्या आधारे हैदराबादच्या हायकोर्टामध्ये निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांच्याकडून सूचना घ्यावी लागेल रिट ऑफ मॅन्डेमसद्वारे पोलिसांना, सायबराबाद कमिशनरेटला, गच्चीबावली पोलिसांना की हे सर्टिफिकेट गृहीत धरून यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करून त्यावेळेचे जे कोणी त्याला जबाबदार असतील, मंत्री ॲट्रॉसिटी ॲक्ट मध्ये अपवाद नाहीत, त्यामुळे मंत्री असेल, त्या ठिकाणचा जो व्हाईस चान्सलर आपल्याला माहिती आहे, ज्यांनी गडबड केली होती सगळी, ते व्हाईस चान्सलर, त्या हॉस्टेलचे रेक्टर, या सगळ्या लोकांना R S S, B J P, Akhil Bharatiya Vidyarthi Parishad जे म्हणून कुणी त्यामध्ये सामील होते आणि ज्यांच्यामुळे रोहित वेमुलाला त्याचा संस्थात्मक मर्डर झाला, खून झाला, त्या रोहित वेमुलाच्या त्या खुनाच्या संदर्भात योग्य पद्धतीने गुन्हा दाखल करून घेणे, त्या गुन्ह्याचा तपास हायकोर्टाच्या निगराणीखाली केला जाणे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यावरती आपण भाष्य करूया.
बिलकुल बिलकुल सर, एक म्हणजे या संदर्भातला एक शेवटचा प्रश्न मी असा विचारतो की समजा पोलीस स्टेशनने किंवा ज्या कमिशनरने किंवा ज्या असिस्टंट कमिशनरने हा निर्णय घेतला असेल तर हा निर्णय घेताना केवळ पोलीस प्रशासनाने तो घेतला असेल की राज्याच्या मंत्र्यांना किंवा गृहमंत्र्यांना विचारात घेऊन ते केलं असेल, आणि जर तसं असेल तर यामध्ये राजकारण म्हणजे शासन आणि प्रशासन यांची एक जातीय एक युती दिसते का? नेमकं काय म्हणता येईल आपल्याला मग या संदर्भात?
यामध्ये तसा निर्णय जो आहे तो पोलीस स्टेशन आणि सायबराबाद पोलीस कमिशनरेट यांनी घेतला असेल. आता जर त्यावरती राज्य शासन म्हणत असेल की त्यांनी योग्य निर्णय घेतला तर आपण आपण असं समजूया की राज्य शासन त्यामध्ये ते सुद्धा तसं जबाबदार आहे. परंतु आता आपल्याला फॅक्ट माहिती नाहीये, त्यामुळे राज्य शासनाला कदाचित हा निर्णय घेतल्यानंतर आणि आपण आता बोंबाबोंब सुरू केल्यानंतर राज्य शासन जागा होईल. राज्य शासनाला लगेच त्याचं करेक्शन करावं लागेल आणि राज्य शासनाने त्याचं करेक्शन लगेच केलं तर आपण असं म्हणू की हा सायबराबाद पोलिसांनी केलेला चावटपणा आहे. जर राज्य शासनाने करेक्शन केलं नाही तर आपण असं समजूया की तो मुळातच राज्य शासनाकडून होम मिनिस्ट्री कडून आलेला तो निर्णय आहे आणि त्यानुसार हे सगळं षडयंत्री पद्धतीने झालेलं आहे. हे षडयंत्र रचून झालेलं आहे. आता काय केलं जाईल, त्या गच्चीबावली पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टरला सस्पेंड केलं जाईल आणि नंतर मग त्याला इनडायरेक्टली घेतलं जाईल आपलं तोंड बंद करण्यासाठी. परंतु आपण तसं तोंड बंद होऊ द्यायचं नाही. आता हा प्रश्न आपण शेवटपर्यंत लढायचा आणि धसाच लावायचा.
पण सर, समजा राज्य शासनाने जर समजा या गोष्टीमध्ये दखल दिली नाही किंवा या संदर्भात तो निर्णय मागे घेतला नाही तर याचा वर्तमान लोकसभा निवडणुकीवर काही परिणाम होऊ शकतो का या सगळ्या प्रकरणाचा?
आता इतके कमी दिवस राहिलेले आहेत की या प्रकरणामध्ये किंबहुना आपली सुद्धा राजकीय व्यक्तिमत्व यात सामील होण्यासाठी त्यांच्याकडे इतका वेळ आहे का? माझ्यासाठी हा मुद्दा आहे. कदाचित त्यासाठीही हा निर्णय घाईघाईत घेतला असेल की जेणेकरून सगळे इलेक्शनमध्ये बिझी आहेत. तुम्ही कुणालाही सांगाल, आता समजा मी इलेक्शनला उभा असतो तर मीही तुम्हाला सांगितलं असतं की आता नका मला सांगू, आपण नंतर पाहू. पण बरं आहे की यंदा मी इलेक्शनला उभा नाही, त्यामुळे असे काही विषय येतील त्याच्यात मला प्रश्न विचारा, मी उपलब्ध आहे. मला असं वाटतं की हे जे काही प्रकरण त्यांनी कुठेतरी पोलिसांवर ढकलून हा जातीयवादी निर्णय घेतलेला आहे, यामध्ये शंका नाही. यात राज्य शासन सुद्धा इन्व्हॉल्ड असण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. पण आपल्याला फॅक्ट चेक करावं लागेल. आपण मोदीसारखं सातत्याने खोटं नाही बोलू शकत. यामध्ये आपल्याला काय वस्तुस्थिती आहे ते आपण शोध घेऊ आणि त्यानंतरच पुढचे टप्पे घेऊ.
बिलकुल. जाता जाता सर तुम्ही काय सांगाल की या संदर्भात, या प्रकरणाच्या संदर्भात चळवळींनी काही केलं पाहिजे का, काय नेमकं?
चळवळीने आता पहिल्यांदा तर त्याचा जो रूल ऑफ लॉ आहे, कायद्याचा मार्ग, बाबासाहेबांच्या संविधानाने जो मार्ग निर्माण झालेला आहे, प्रथम आपण त्या मार्गाचं अनुसरण करूया. आणि यामध्ये मी आपल्याला सांगितलं कुठे आपल्याला जाऊन लढावं लागेल, कारण दोनशे सव्वीस नुसार आपल्याला ते प्रकरण तात्काळ हायकोर्टाच्या निदर्शनास आणून ऐरणीवर घेता येतं. रजिस्ट्रीमध्ये जायचं आणि दोनशे सव्वीस नुसार लगेच केस दाखल करायची आणि ती केस दाखल करून तात्काळ पोलिसांना सांगणे की तुम्ही याच्यावरती अहवाल सादर करा, तिथल्या कलेक्टोरेटला सांगणे अहवाल सादर करा आणि त्यानंतर पोलिसा पोलिसांना कोर्ट निदर्शनास त्या निर्देश देईल की यामध्ये अॅट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करा आणि जे कोणी त्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, स्मृती इराणी या त्या काळच्या मंत्र्यांपासून त्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा.
बिलकुल सर, अतिशय म्हणजे या तातडीच्या विषयावर अगदी अल्प वेळेत तुम्ही आपला अमूल्य वेळ थ्री वेज मीडियाला देऊन या विषयावर जो प्रकाश पाडला आणि नेमकं काय करता येईल, काय ऍक्शन करता येईल आणि काय झालं असावं आणि काय होईल या सगळ्या संदर्भात आपण उहापोह केला. निश्चितपणे चळवळीला एक दिशा या माध्यम या माध्यमातून अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मिळालेली आहे आणि कदाचित उद्यापासून यावर आंदोलनही होऊ शकतील, जरी राजकारणाचा काळ असला तरी. आपण अतिशय मार्मिक आणि तितकंच परखड आणि तितकंच मुद्देसूद या सगळ्या लढ्याला पुढे कसं न्यायचं आणि काय झालं असेल याचा अन्वयार्थही सांगितला. आपण थ्री वेज मीडियाला आपला जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.